पोलिसांना तो सायको सिरियल किलर सांगत होता, भैया हमको शादी करनी है, दूल्हा बनना है, कोई लड़की हो तो बताओ. पण तो खून केलेत हे कबूलच करत नव्हता. त्या पोलिसानं मग त्याच्या मोबाईलमध्ये असलेला एक महिलेचा फोटो त्याला दाखवला. एक एक करत 3 फोटो दाखवले त्या सिरियल किलरला पोलिसांनी. त्यानंतर त्या पोलिसाबरोबर त्या सिरियल किलरची मैत्रीच झाली. पण तो खुनांची कबुली द्यायला तरीही तयार नव्हता. पोलीसच शिपाई झाले, पोलीसच मुलीचे भाऊ झाले. त्या सिरियल किलरला विश्वास बसावा की पोलीस त्याच्यासाठी मुलगी शोधतायत, यासाठी पोलिसांनी हे नाटक रचलं. एकदा सहज पोलिसाने त्याला पूर्वी दाखवलेला आणि आवडलेला फोटो दाखवत विचारलं, इतनी सुंदर लड़की को रख लोगे, तुम्हें पहली पत्नी की तरह छोड़कर चली गई तो क्या करोगे? त्यावर त्याचं उत्तर होतं, मार डालूंगा. पोलिसांनी आता त्याला आणखी उकसवलं, तुम्हें देख के लगता नहीं कि तुम एक मच्छर तक मार सकते हो, किसी को मारे हो? तेव्हा त्याने थेट सांगितलं, जो औरत मुझसे सही से बात नहीं करती उसे मार डालता हूं. पोलिसांनी दाखवलेल्या फोटोतल्या मुलीशी लग्न करण्यासाठी मुलीच्या भावाला भेटायला नेतो असं सांगत त्याला पोलिसांनी मग पोलीस स्टेशन बाहेर नेलं, कारण आता तो पोलिसांच्या जाळ्यात अडकला होता. मुलीच्या भावाला भेटण्याच्या आमिषानं त्यानं एक एक करून सर्व क्राईम स्पॉट पोलिसांना दाखवले. 3 जुलै 2023ला शाहीमध्ये धनवती या 43 वर्षांच्या महिलेची हत्या. कुलछाची धनवती शाही इथून औषध घेऊन परतत असताना तिचा खून झाला होता. गळा दाबून तिचा खून करण्यात आला होता. 1 जुलै 2023ला शाही इथं 55 वर्षांच्या प्रेमवतीचा साडीच्या पदरानं गळा आवळून खून करण्यात आला होता. प्रेमवती आनंदपूरमध्ये राहणारी होती. 31 ऑक्टोबर 2023ला शीशगड परिसरात लखीमपूर इथं राहणाऱ्या 65 वर्षांच्या मेहमूदनचा ओढणीनं गळा आवळून खून झाला होता. 20 नोव्हेंबर खरसैनीला राहणाऱ्या 65 वर्षांच्या दुलारा देवीच्या साडीच्या पदरानंच तिचा गळा आवळून खून करण्यात आला होता. 23 नोव्हेंबरला जगदीशपुरामध्ये राहणाऱ्या 55 वर्षांच्या उर्मिलाचा शीशगड इथल्या जंगलात साडीच्या पदरानं गळा आवळून खून केला होता. 3 जुलै 2024ला शाही इथल्या भुजियाच्या जंगलात अनिता देवी या 46 वर्षांच्या महिलेचा गळा दाबून खून झाला होता. पोलिसांना या 6 खुनांची कबुली कुलदीपकडून मिळवण्यात यश आलं होतं. खुनाच्या 8 महिन्यानंतरही कुलदीपला प्रत्येक जागा अगदी व्यवस्थित लक्षात होती. प्रत्येक वेळी त्याने पोलिसांना उसाच्या शेतात नेलं आणि इथंच मारलं असं पोलिसांना सांगितलं सुद्धा. पोलिसांना जे मृतदेह मिळाले होते त्या सर्व महिलांचा खून गळा दाबून केला होता. पोलिसांनी सीन रिक्रिएट केला. कुलदीप महिलांना कसं मारायचा हे पोलिसांना समजून घ्यायचं होतं. त्यांनी कुलदीपला तसं विचारलं सुद्धा. एका उसाच्या शेतातच पोलिसांनी सीन रिक्रिएट केला होता. पोलिसांनी त्याला खुणेनं विचारलं होतं कसं मारलं. तेव्हा कुलदीप आधी त्या बाहुल्यावर बसला, जणू काही ती स्त्री आहे. त्या बाहुल्याबरोबर संबंध प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केल्याची ॲक्शन त्याने करून दाखवली आणि त्यानंतर गळा दाबला. इथे पोलिसांना हे तर लक्षात आलं की कुलदीपनं या महिलांवर अत्याचार करण्याचा, बलात्कार करण्याचा प्रयत्न केलाय. पण पोलीस अचंबित झाले, कारण मृत्यू झालेल्या महिलांचा गळा आवळून खून करण्यात आला होता हे पोस्टमॉर्टेममधनं समोर आलं होतं. पण त्यातल्या कोणत्याच मृतदेहाच्या शरीरात वीर्य आढळलं नव्हतं.
अवघ्या एका मृतदेहाच्या पोस्टमॉर्टेममध्ये वीर्य आढळलं होतं, म्हणजे त्या महिलेवर बलात्काराचा प्रयत्न झाला होता किंवा मारण्यापूर्वी तिच्याशी शरीरसंबंध प्रस्थापित करण्यात आले होते हे लक्षात येत होतं. पण तिच्यावर खरोखर बलात्कार झाला होता का याची माहिती समोर येत नव्हती. याचा उलगडा पोलिसांना होत नव्हता. शेतात जाऊन कुलदीप महिलांशी गप्पा मारत बसायचा. तो महिलांशी संवाद साधण्यात सराईत होता हे पोलिसांनी आतापर्यंत ओळखलं होतं. बोलता बोलता तो त्या महिलांना शरीर संबंध ठेवण्याबद्दल विचारायचा. त्याने नकार दिला की त्यांना मारायचा. ही गोष्ट त्यानं स्वतःच पोलिसांकडे कबूल केली होती. तो हातानेच गळा दाबून त्यांचा खून करायचा आणि त्यानंतर तिथून पळण्यापूर्वी त्यांच्या गळ्याला त्यांच्याच ओढणीचा, पदराचा, रुमालाचा फास बांधायचा, ज्याची गाठ डाव्या बाजूला असायची. त्या बायका जाग्या होऊ नये म्हणून तो असं हे सगळं करायचं आहे त्यानं पोलिसांच्या चौकशीत सांगितलं. हे सगळं पाहिल्यावर पोलिसांना कुलदीपच तो सायको किलर आहे ज्याचा पोलीस शोध घेत आहेत हे लक्षात आलं. तब्बल 1500 CCTV पोलिसांनी या सायको किलरच्या शोधासाठी खंगाळले होते, पण कुलदीप त्यांना सापडला नव्हता. अगदी साफसफाई करणाऱ्यांचीही पोलिसांनी चौकशी केली होती, पण पोलिसांना तो सायको किलर कोण याची माहिती सुद्धा कळली नव्हती. पोलिसांना सायको किलरचा महिलांच्या खुनाशी संबंध आहे याचा शोध लागला तो शाही पोलीस स्टेशनच्या हद्दीत लागोपाठ झालेल्या 3 खुनानंतर. जे सर्व खून एकसारखेच झाले होते, त्यामुळेच पोलिसांनी सायको सिरियल किलरचा अँगल या घटनांना जोडला. तेव्हा मग पोलिसांच्या तपासात 14 महिन्यात 11 महिलांचा अशाच पद्धतीनं खून झाल्याची बाब उघड झाली. उत्तर प्रदेशातल्या शाही, शीशगड आणि शेरगड परिसरातल्या 250 गावात तेव्हा दहशत पसरली होती. महिलांना एकटं घराबाहेर न पडण्याच्या सूचना देण्यात आल्या. 8 महिने पोलीस या सगळ्याचा तपास करत होते, पण आरोपी शोधणं कठीण होतं, कारण हल्ला झालेल्या सर्व महिलांचा मृत्यू झाला होता. त्यामुळे आरोपी कसा दिसतो हेच पोलिसांना तेव्हा कळत नव्हतं. पोलिसांनी महिला आणि मुलींशी बोलायला त्यावेळेस सुरुवात केली. तेव्हा ज्या महिलेवर असाच हल्ला झाला होता तिनं पोलिसांच्या चौकशीत माहिती दिली. कुलदीपनं तिला सेक्ससाठी विचारलं, तिनं नकार दिला, तेव्हा त्यानं तिच्यावर हल्ला केला. मग तिने कुलदीपला धक्का दिला आणि जीव वाचवून तिथून पळाली. तसंच एका साक्षीदारानंही त्यावेळेस कुलदीपला पळून जाताना पाहिलं होतं, त्याचाही जबाब पोलिसांनी घेतला. या दोघांच्या मदतीनं पोलिसांनी त्याचं स्केच तयार केलं आणि तपास सुरू केला. पोलिसांनी मुंबईतल्या पोलीस अधिकाऱ्याची सुद्धा मदत घेतली. एकंदरीत 22 टीम पोलिसांनी बनवल्या होत्या. जिल्हा मुख्यालयात एक वॉर रूम पोलिसांनी सुरू केलं होतं. कुलदीपचा शोध सुरूच होता. पोलिसांनी त्यांच्या सायकोलॉजिस्टचीही त्यासाठी मदत घेतली होती. त्यात त्यांनी काही महत्त्वाच्या बाबी सांगितल्या होत्या की खुनी हा अविवाहित आहे, महिलांचा तिरस्कार करतो, शरीरानं आणि मनानं हा खुनी किंवा हा जो सायको किलर आहे तो कमजोर आहे, नशा करणारा तरुण आहे आणि महिलेनं धोका दिलेली ही व्यक्ती आहे. अशी सगळी माहिती ही पोलिसांकडे त्यांच्या सायकॅट्रिस्टनी दिली होती आणि त्या आधारे पोलिसांच्या रडारवर सगळ्यात आधी आले होते ते अविवाहित तरुण. स्केचवरून कोणीतरी एके दिवशी पोलिसांना खबर दिली. कुलदीप भुजिया गावात एका मचाणावर बसल्याचं पोलिसांना कळलं. तेव्हा सहज कुलदीप पोलिसांच्या तावडीत सापडला. ऑगस्ट ते सप्टेंबर 2024 मध्ये कुलदीपला पोलिसांनी पकडलं होतं, पण त्यासाठी पोलिसांना बरेच कष्ट पडले होते आणि ते 3 खून ज्यानंतर सायको किलरचा अँगल ॲड झाला होता, त्यानंतर 8 महिन्यानंतर कुलदीपला पकडण्यात पोलिसांना यश आलं होतं. कुलदीप पोलिसांच्या कचाट्यात सापडल्यानंतर त्याच्याबद्दल पोलिसांनी सर्व माहिती मिळवली.
त्यानं खून केल्याचं कबूल तर केलं, पण त्याचा मोटिव्ह पोलिसांना सापडत नव्हता. त्याची दोन कारणं होती. एक तर कुलदीपला बोललेलं कळत नव्हतं आणि तो पोलिसांना घाबरत होता. पोलिसांना त्याचा मोटिव्ह शोधायचा होता, त्याचबरोबर त्याच्याबरोबर इतर कोणी साथीदार आहेत का याचा सुद्धा शोध घ्यायचा होता. कुलदीपच्या चौकशीत पोलिसांना माहिती मिळाली की त्याचं रुटीन एकदम स्ट्रेंज होतं. त्याचा दिवस सकाळी 6च्या आधी सुरू व्हायचा. त्यानंतर तो जेवण आणि नशा या दोन गोष्टींच्या शोधात फिरायचा. जेवणासाठी त्याचं ठिकाण फिक्स नव्हतं, कुठेही जायचा तिथं पोटभर खाऊन घ्यायचा. बिडी तो कोणाकडेही थेट मागून प्यायचा. गांजाच्या शेतातून थोडासा गांजा घेऊन हातावरच चोळून त्याचा नशा करायचा. दारूचा गुत्ता सुरू व्हायच्या वेळेला तो तिथं बरोबर पोहोचायचा आणि कोणाकडूनही दारू घ्यायचा आणि लोक त्याला दारू पाजायचे सुद्धा. 10-11 वाजेपर्यंत तो पूर्ण नशेत असायचा. त्यानंतर तो शेतातल्या पायवाटांवरून त्याच्या ठिकाण्यावर जायचा. या सगळ्या दिनक्रमात पोलिसांना एक महत्त्वाची माहिती मिळाली होती. कुलदीपनं सर्व महिलांचा खून उसाच्या शेतात केला होता आणि प्रत्येक वेळी खुनाची वेळ ही दुपारी 2 ते संध्याकाळी 6 दरम्यानची होती. कुलदीपनं मारलेल्या महिला या 40 ते 65 वर्षे वयादरम्यानच्या होत्या. तरुण वयाच्या महिला मुलींना मारणं, त्यांना पकडणं, त्यांच्यावर रेप करणं हे मुश्किल आहे हे कुलदीपला चांगलं ठाऊक होतं. धक्का दिल्यावर पडतील, प्रतिकार करताना थकतील अशा वयाच्या महिलांवर म्हणूनच त्यानं हल्ला केला होता असं पोलिसांचं म्हणणं आहे. पोलिसांच्या चौकशीत एक अजब माहिती समोर आली होती. कुलदीपनं जेवढ्या महिलांचा खून केला होता त्यांची काही ना काही वस्तू त्यानं स्वतःजवळ ठेवून घेतली होती. कोणाच्या बांगड्या, कोणाची लिपस्टिक, कोणाच्या ब्लाऊजचे तुकडे, कोणाचं आधार कार्ड, अगदी काय काय. पोलिसांना कुलदीपनं या सर्व वस्तू दिल्याच, पण त्याच्या खिशात पोलिसांना एक बिडीचं पाकिट आणि 130 रुपये सुद्धा मिळाले होते. जेव्हा पोलिसांनी कुलदीपला पकडलं तेव्हा या सगळ्या गोष्टी त्याच्याकडनं पोलिसांनी काढून घेतल्या होत्या. या महिलांच्या वस्तू त्यानं स्वतःजवळ का ठेवल्यात याच्याबद्दल पोलिसांनी जेव्हा त्याला विचारलं तेव्हा त्यानं पोलिसांना सांगितलं की या महिलांकडून त्याला पैसे नको होते. पैशात त्या माणसाची ओळख नसते, ते खर्च होऊन जातात, म्हणून मी वस्तू घ्यायचो. दैनिक भास्करच्या रिपोर्टमध्ये कुलदीपने मारलेल्या महिलांची आठवण ठेवली किंवा या वस्तू त्या आठवणीसाठी ठेवल्या याचं उत्तर देताना त्यानं हे म्हटल्याचा उल्लेख आहे. तसंच दैनिक भास्करनं याचा एक सविस्तर रिपोर्ट सुद्धा केलाय. जेव्हा मी त्यांना सेक्ससाठी विचारायचो त्या मला नकार द्यायच्या. मी त्यांच्या अंगाला हात लावला की त्या मला धक्का द्यायच्या, शिव्या घालायच्या. मला मग तेव्हा त्यांचा राग यायचा. त्या मला पैसे पण द्यायच्या, पण मला पैसे नको होते. कुलदीपच्या या बोलण्यातनं तो चिडून हे कृत्य करायचा हे पोलिसांना कळलं होतं, पण त्याला महिलांची एवढी चीड का यायची हे पोलिसांनी त्याच्याकडून त्यामुळेच काढून घ्यायला सुरुवात केली. त्याने त्याच्या बालपणीच्या आठवणी त्यावेळेस सांगितल्या. आई असताना सुद्धा वडिलांनी दुसरं लग्न केलं. त्याला 2 बहिणी होत्या. सावत्र आईकडून होणारी मारहाण, शिवीगाळ, वडीलही आईच्या सांगण्यावरून त्याला मारहाण करायचे आणि त्यामुळे तो कंटाळला होता. त्याचं बालपण असं त्रासात गेलं होतं. नशा केल्यावर सगळं आठवायचं, नशा उतरल्यावर भरपूर चीड यायची, राग यायचा. मग रस्त्यानं पायीच फिरायचो आणि रस्त्यात एकटी महिला दिसली की तिला सेक्ससाठी विचारायचो किंवा तिला मारून टाकायचो असं कुलदीपनं पोलिसांकडे सांगितलंय. पोलिसांच्या जबाबात कुलदीपनं हे सगळं कबूल केल्याचं नमूद सुद्धा करण्यात आलंय. कुलदीप पैशांसाठी लोकांच्या शेतात काम करायचा. कधी त्याच्या बहिणींकडे भेटायला जायचा तेव्हा त्या त्याला थोडे पैसे खर्चासाठी द्यायच्या. एखाद्या महिलेच्या पाठी जाताना कोणी पाहत नाही याची कुलदीप खात्री करायचा. शक्यतो कुलदीप एखादी एकटी महिला गाठायचा.
या महिलेच्या पाठी जात असताना आपल्याला कोणी पाहत नाही ना याची कुलदीप खात्री करायचा. महिलेला मारायला जाताना जर लहान मूल किंवा पुरुष दिसला किंवा आणखी एखादी महिला दिसली की मग तो त्या महिलेवर हल्ला करायचा नाही. पण कुलदीपनं हे सुद्धा सांगितलंय की नंतर केव्हा ना केव्हा तो त्या महिलेला गाठायचा आणि मारायचा. 2014मध्ये कुलदीपचं लग्न झालं होतं. त्याची बायको त्याला काही महिन्यातच सोडून गेली होती. त्याने एकदा तिलाही मारण्याचा प्रयत्न केला होता, हे देखील त्यानं पोलिसांना सांगितलंय. लहानपणी झालेल्या अन्यायातून कुलदीपच्या मनावर परिणाम झाला होता आणि त्याच्या मनात महिलांबद्दल घृणा निर्माण झाली होती. त्यातून तयार झालेल्या मानसिकतेतून तो महिलांवर अत्याचार करत होता. कुलदीपला जेव्हा पोलिसांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये आणलं त्यावेळी त्यानं सर्व माध्यमांना सांगितलं की त्याने कशा पद्धतीनं खून केले, का महिलांना तो मारायचा आणि कसं मारायचा, अगदी सगळं सगळं. पण त्यानंतर जेव्हा एका पत्रकाराने प्रश्न विचारला तेव्हा तो पोलिसांच्या खांद्याला हात लावून सांगत होता, साहब वो देखो वो भाई आपसे कुछ पूछ रहे हैं. याच्याबद्दलचं सुद्धा रिपोर्ट अनेक माध्यमांनी केलंय. कुलदीप सायको किलर होता, पण तो सायको किलर झाला त्याच्यावर झालेल्या अन्यायामुळे असं सध्या तरी दिसतंय. पुढे कुलदीपला काय आणि कशी शिक्षा सुनावली जाते हे महत्त्वाचं ठरेल, कारण 6 गुन्ह्यांची कबुली देणाऱ्या कुलदीपनं 11 महिलांचा खून केल्याचं म्हटलं जात आहे.